नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदी सुद्धा राहा. रूमभर आता कतरणे दिसत आहेत. याच कतरणातून आपण छान छान वस्तू बनवणार आहोत. आता मागचे दोन व्हिडिओ तुम्हाला छान बनवून दाखवलेले आहेत कुशन कवर, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता नवीनच काहीतरी बनवूया, तेही घरच्या घरी प्रत्येक महिलेला उपयोगी असणारी वस्तू. आणि बाजारात गेलात तर पाचपासून ते शंभरपर्यंत सुरू राहणारी मिनिमम ती वस्तू घरच्या घरी कशी बनवायची ते सांगते. आता ह्या कतरणातून मी अशी पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की माझ्याकडे कतरणी नाहीत, ब्लाऊजमधले उरलेले तुकडे नाहीत, तर तुम्ही सिल्कची साडी असते त्याचा पदर काठ काहीही घेऊ शकता किंवा प्लेन साडी असेल तर त्याचा कपडासुद्धा तुम्ही घेऊ शकता. एखादी कुर्ती छान असेल, वापरून झालेली असेल तर तोसुद्धा तुम्ही कपडा घेऊ शकता. ओढणी असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यासाठी पहा, हा इलॅस्टिक एक लागतो, खूप कमी खर्चात हे होतं आणि दहा रुपयाला खूप जास्त आपल्याला भेटून जाते. आता मी ही पट्टी किती मापाची घेतली ते सांगते तुम्हाला. हा सुद्धा प्लेन साडीतला ब्लाऊज पीस शिवून नेला होता कस्टमरनं आणि एका साईडला थोडीशी पट्टी राहिली होती, त्याच पट्टीचं मी आता हे बनवत आहे. चार किंवा पाच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे अंतररुंदी ठेवू शकता. मी पाच इंच इथं ठेवले आणि लांबी जी आहे ती बावीस ठेवलेली आहे. तुम्ही वीस, पंचवीस, बावीस, तेवीस कितीही ठेवू शकता. आता उलट साईडला फोल्डिंग पट्टी करून घ्यायची, एका साईडला पहा करून घेतली आणि डबल फोल्ड केले. उलट साईडून पहा, सुलट साईड आहे ती आतल्या साईडला आहे आणि उलट साईड वरती आहे. पहा अशा पद्धतीनं फोल्डिंग पट्टी केली आणि पूर्ण ही पट्टी आहे ती आपण स्टिच करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही बनवल्यावर म्हणणार की किती महाग मिळतं आणि किती आपण बनवायला गेलं तर सोपं आहे. पहा एका साईडला लॉक करून घ्यायचं आहे. आता मी इथं लॉक करून घेतलं आहे, म्हणजे पूर्ण शिलाई आहे ती बंदच करून घेतली आणि दुसऱ्या साईडला आहे सुरुवातीला शिलाई केली होती तिथं ओपन भाग आहे आणि दुसऱ्या साईडला बंद भाग करून घ्यायचा आहे. तिथून आता आपण काय करायचं पहा, असं मोकळं करायचं, दोन्ही हातात पकडायचं आहे दोन्ही भाग आणि तिथून हे आपल्याला तुम्ही पेन्सिलच्या साहाय्याने, पेनाच्या साहाय्याने बाहेर ही नॉट काढू शकता. आता मी अंगठ्याच्या मदतीनं काढत आहे पहा, कारण का बंद पॅक असल्यामुळं व्यवस्थित बाहेर हे निघतं. आता हे पूर्ण नॉट आहे ती बाहेर काढून घ्यायची. तुम्ही प्रेस करणार असाल तर करू शकता. आता हा मल्टी कलरचा कपडा आहे त्यामुळे कोणत्याही साडीवरती कोणत्याही ड्रेसवरती मॅचिंग होतो पहा. आणि आता हे कोणे मी व्यवस्थित बाहेर काढून घेतले, व्यवस्थित पट्टी करत आहे पहा. आता आता हा इलॅस्टिकचा भाग किती इंचाचा घेतला तो सांगते तुम्हाला. मोठं छोटं किती पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. इथं आता मी सात इंचाची इलॅस्टिक घेतलेली आहे. त्याच्या एका साईडला मी पिनअप केले, पहा पिन घालून घेतले. जसं आपण पेटीकोटमध्ये किंवा ड्रेसच्या पॅन्टमध्ये नॉट घालून घेतो त्याच पद्धतीनं घालायचे. आणि ज्या ठिकाणी आपण पॅक केलं होतं त्या साईडला थोडंसं कट लावायचा, जेणेकरून तिथं मोकळा भाग होईल आणि आपली पिन आतमध्ये जाईल. आता ही पिन घातल्यानंतर एका हातात इलॅस्टिकचा दुसरं टोक पकडायचा आहे आणि एका साईडला पिनअप केलेला आहे. पिनअप केलेला भाग आपण ह्या नॉटमध्ये घालून घेणार आहोत आणि एका साईडचा जो इलॅस्टिकचा तुकडा आहे तो आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे. पहा आता हे मी पूर्ण घालून घेते. तुम्ही सुद्धा याच पद्धतीनं घालून घ्या आणि तुम्हाला जो आवडेल तो कपडा तुम्ही घेऊ शकता. साडीची मॅचिंग करू शकता किंवा ड्रेसचं मॅचिंग करू शकता. आणि तुम्ही जर ब्लाऊज शिवायला देत असाल तर एका साईडचा कपडा तुम्ही कटिंग करून घेऊ शकता आणि साडीवरती मॅचिंग घालू शकता. आता इथं पहा दोन्हीही टोकं इलॅस्टिकची घेतली आणि अशा पद्धतीनं गाठ घालून घ्यायची आहे. आता ही गाठ आहे ती निष्ठत नाही किंवा सुटतही नाही. पहा अशा पद्धतीनं गाठ घालून घेतल्यानंतर थोडंसं असं खेचायचं, म्हणजे ती गाठ आहे ती जाम बसते. आता ही गाठ आपली छान बसलेली आहे. आता हेच काय करायचं आहे की एका साईडला जे ओपन भाग आहे आपण ठेवलेला त्या साईडला खेचून घ्यायचे आहे आणि दुसरी साईड जी आहे ती सुद्धा साईड आहे ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. पहा आता हा ओपन भाग आहे तो मी घालून घेतला आणि दुसरं सुद्धा भाग आहे तो सुद्धा अशा पद्धतीनं घालून घ्यायचा आहे. म्हणजे कुठेही धागे दोरे दिसणार नाहीत किंवा एका साईडला तो भाग जाईल एका साईडला हा भाग जाईल असं होणार नाही. बरोबर आपला गोल राऊंड शेपमध्ये दिसणार आहे. धागे दोरे आहेत ते कटिंग करून घेतले आणि आता ह्याच्यावरती आपण स्टिच करायचे आहे. आता स्टिच कसं करायचं सांगते तुम्हाला. जे इलॅस्टिक आहे तळाला तिथं अजिबात म्हणजे स्टिच करत घ्यायचं नाही. इलॅस्टिकचे जे वरती आहे तिथंपर्यंतच असं स्टिच करायचं, जेणेकरून हा जो बो आहे किंवा आतले इलॅस्टिक आहे ते पूर्ण गोल राऊंडमध्ये फिरलं पाहिजे. पहा आता इथंपर्यंतच मी घेतलं, परत तिथंच मी डबल स्टिच आणलेली आहे आणि हे एक्स्ट्रा धागे आहे ते कटिंग करून घ्या. खूप सोपी पद्धत आहे आणि बाजारात ह्याच हेअर क्लिपची जी किंमत आहे ती वीस ते पंचवीस रुपयेपर्यंत आपल्याला हे भेटून जातं, कारण का हे मल्टी कलरचं आहे. कपडा खूप सुंदर आहे. एका कस्टमरची प्लेन साडी ऑनलाईन मागवली होती, त्याच्यावरचा हा ब्लाऊज पीस होता. ब्लाऊज पीस शिवून झाल्यानंतर थोडा कपडा उरला होता, तशीच मी कतरणे एका बोरीमध्ये भरून ठेवलेली आहे. त्याच्यात आता युजफुल मी अशा आयडिया बनवत आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता मी हे केसात घालून दाखवते, पहा किती सुंदर लुक येतो, तुम्ही पाहू शकता. कुठल्याही ड्रेसवरती आणि कुठल्याही साडीवरती हा मॅच होतो. तुम्ही डेली यूज जर साडी वापरत असाल तर नवीन साडी आणली आणि ब्लाऊज शिवायला टाकत असाल किंवा स्वतः जर शिवत असाल तर त्यातला पाच इंच सहा इंचाचा कपडा आणि लांबी वीस बावीस तेवीस कितीही घेऊ शकता. आणि तुम्ही अशा पद्धतीनं घरच्या घरी जर बनवलं किंवा मशीन असेल तुम्हाला चालवता येत असेल तर सहज तुम्ही हा व्हिडिओ पाहून बनवू शकता आणि डेली यूजसाठी मॅचिंग म्हणून सुद्धा वापरू शकता. आता मी इतके छान छान बनवलेले आहेत आणि ते कसे बनवले तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत आणि तुम्ही व्यवसाय म्हणून सुद्धा ह्याच्याकडं पाहू शकता. कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.